काल तळ कोकणामध्ये मान्सून दाखल झाला झाला आहे आणि आज तो मुंबईमध्ये मुंबईपर्यंत त्याचं आगमन झालेलं आहे. मुंबई, पुणे, सोलापूर आणि कर्नाटकाचा काही भाग आणि आंध्र प्रदेशचा काही भाग भागाबरोबरच ईस्टर्न नॉर्थ ईस्टच्या काही प्रदेशांमध्ये मान्सून हा दाखल झालेला आहे आज. ओके, यावर्षी जर बघाल तर जनरली आपण बघतो की मान्सून हा मा मुंबईपर्यंत आठ आठ जूनपर्यंत येतो आणि ह्या यावर्षी तो नक्कीच त्याच्या निर्धारित जी वेळ आहे त्याच्या आधी आलेला दिसून येतो. आणि त्याचे वेगवेगळे कारणं आहेत, जसं की आपण बघू शकतो की केरळातसुद्धा तो त्याच्या आठ दिवस म्हणजे त्याच्या एक जूनच्या आधीच तो चोवीस जूनलाच चोवीस मेलाच आपण तो केरळामध्ये आलेला दिसून येतोय आणि त्याचा प्रोग्रेस पण फास्ट असल्यामुळे महाराष्ट्रात पण तो त्याच्या निर्धारित वेळेच्या आधी आलेला दिसून येतो.
सर, पुणे जिल्ह्याचा विचार करता गेल्या चोवीस तासात पुणे जिल्ह्यातल्या दौंड, बारामती या भागात सर्वात अधिक पाऊस पडलाय. म्हणजे तेरा मिली जर चोवीस तासात, चौदा मिली चोवीस तासात झालाय तिथे पाऊस. तर काय सांगाल, याची कारणं काय आहेत आणि पुणे जिल्ह्यात आज कुठला अलर्ट आहे? आज पुन्हा त्या सगळ्या भागात पावसाची शक्यता आहे का?
हो, मागील दोन ते तीन दिवसांपासून आपण बघत आहोत की बारामतीमध्ये चोवीस आणि पंचवीस तारखेला एकशे तीस मिलीमीटर पाऊस चोवीस तासांमध्ये पडलेला दिसून येतोय आणि चो पंचवीस ते सव्वीस आजपर्यंतचा जर पाऊस बघाल तर एकोणपन्नास मिलीमीटर तिथे नोंद पावसाची नोंद बारामतीमध्ये झालेली दिसून येते. येणारे चार ते पाच दिवसांचा जर फोरकास्ट बघाल तर आज घाटमाथ्यावर आणि घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि प्लेन्स एरियाला येलो अलर्ट दिला गेलेला आहे. तर पावसाची जी इंटेन्सिटी आहे ती थोडीशी कमी होण्याची शक्यता आहे, परंतु पाऊस हा कंटिन्यू राहण्याची शक्यता येणारे चार ते पाच दिवस आहे. येणाऱ्या चार ते पाच दिवसांमध्ये आपण मान्सून फर्दर महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये, मध्य महाराष्ट्रातील अजून काही भागांमध्ये, मराठवाड्यातील अजून काही प्रदेशांमध्ये त्याचा ॲडव्हान्स होण्याची शक्यता आहे. आणि रेड अलर्ट आणि कोणता अलर्ट आहे त्यावर जर तुम्ही विचारत होता तर कोकणामध्ये कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि प्लेन आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांवर ऑरेंज अलर्ट आहे आणि इतर जे डिस्ट्रिक्ट्स आहेत प्लेन्सचे तिकडे येलो अलर्ट दिला गेलेला आहे. तर ऑरेंज अलर्ट जिथे आहे तिथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि येलो अलर्टच्या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
हा पहिला स्पेल साधारण किती दिवस राहील राज्यात?
येणारे पाच ते सात दिवस असा हा हा स्पेल राहण्याची शक्यता आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे मान्सूनचा जोर वाढलेला आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सेंट्रल इंडियाबरोबरच महाराष्ट्रात सुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता येणारे चार ते पाच दिवस आहे.
सर, महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची आहे? कारण हा केवळ पुणे जिल्ह्याचा नाहीये, महाराष्ट्रातल्या बरेच ठिकाणी पेरणीला फटका बसलाय. शेतकऱ्यांना काय आवाहन कराल? शेतकऱ्यांसाठी पुढचे चार दिवस कसे असतील?
पाऊस तर असणार आहे जसं मी सांगितलं, तर उघडीप होण्याची वेळ बघितली म्हणजे वाट बघितली पाहिजे आणि त्यानंतरच पुढचं नियोजन केलं पाहिजे असं सांगता येईल. येणारे चार ते पाच दिवस तरी पावसात, जसं मी सांगितलं परत एकदा की पावसाची शक्यता आहे आणि त्यानंतर कंडिशन्स कंडिशन्सनुसार त्यांनी त्यांनी तो कॉल घेतला घे घेणं गरजेचं आहे. आणि कृषी विभागाने जे काही गाईडलाईन्स दिलेले आहेत किंवा कृषीविषयक जे काही सल्ले आहेत ते त्यांनी पाळले पाहिजे असं मी सांगेल. प्रमुख कारणं म्हणजे सुरुवातीलाच तो तळकोकणामध्ये म्हणजे काल तळकोकणापर्यंत आला आहे, तो तो सुद्धा त्याच्या सरासरीच्या सरासरी तारखेच्या खूप आधी आलेला आहे आणि केरळात सुद्धा तो आधी आला होता. तर मेन म्हणजे की मान्सूनचा करंट जो आहे करंट आहे किंवा मान्सूनचे जे वारे आहेत ते स्ट्रॉंग ह्या वर्षी आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यांना त्याला वेगवेगळे कारणं आहेत, त्यात कारणं आहेत. त्याच्यामध्ये मॅडन जुलियन ऑसिलेशन्स म्हणून एक आहे, तर ते ते फेवरेबल होतं, जरी वीक असलं तरी ते तीन थर्ड आणि फोर्थ फेजमध्ये होतं, तर त्या ते एक कारण असू शकतं. आणि मान्सूनचा जो करंट आहे किंवा मान्सूनचे वारे आहेत ते स्ट्रॉंग होण्यासाठी ते एक कारण असू शकतं. येस, मुंबईमध्ये पण हेवी रेनफॉल आपल्याला हेवी रेनफॉलची नोंद झालेली दिसून येते. आणि जसं मी सांगितलं की मुंबईमध्ये ऑलरेडी मान्सून आज दाखल झालेला आहे आणि येणाऱ्या तीन ते चार दिवसांमध्ये सुद्धा मान्स मुंबईमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे, परंतु इंटेन्सिटी जी आहे थोडीशी कमी असेल. जून ते सप्टेंबर हा हा जो महिना आहे, हे जे महिने आहेत त्यांना आपण मान्सून असं म्हणतो. आणि जी काही आकडेवारी असते ती त्या जून ते सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसांचीच केली जाते. त्यामुळं आत्ता जून आणि जून ते सप्टेंबरमध्ये कसा पाऊस पडेल त्यानुसार त्याची आकडेवारी ठरवली जाईल. तर आत्ता हा जो पाऊस मेमध्ये पडतो तर याचा काउंट आपल्याला जूनमध्ये मिळणार नाही. तर ते जे चार चार महिने आहेत त्याच्यामधला जो पाऊस आहे त्याच्यावर आकडेवारी ठरली जाईल. आणि तसंही चार महिन्यांचा पाऊस आहे तो एकशे पाच डिग्री एकशे पाच म्हणजे सरासरीच्या एकशे पाच टक्के असेल असं सांगितलं गेलेलं आहे.
सर, मुंबईसाठी पुढील चार दिवसाचा अलर्ट.
नाही, पण आता जर मान्सूनच आधी आलाय तर ते काउंट केलं पाहिजे ना मग ते टक्केवारीला.
नाही, म्हणजे कसं असतं की कन्सिस्टन्सीसाठी साठी आपण जून ते सप्टेंबर असं हा जो ऋतू आहे त्याला
सायकल पण त्याने मान्सूनच ब्रेक केली सायकल त्याला.
ॲग्री, परंतु मान्सून पूर्ण कव्हर व्हायला जो जुलैपर्यंत जातो, त्यामुळं तो जो ट्रान्झिशन पिरियड आहे तो आपण जून ते सप्टेंबरच पकडला जातो.